नमस्कार, आता आपण यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये आहोत आणि 1997ची बॅच ही या ठिकाणी हजर आहे. रंग भरूदे रे गणा हा सांस्कृतिक फाउंडेशनचा एक कार्यक्रम आहे. नवनाथ नाथपंथी गोसावी समाज कोकणकर यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. आपण त्यांच्याशी काही बातचीत करणार आहोत. सर, आज रंग भरूदे रे गणा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमानिमित्ताने आपण नाटक पाहतात.
हो.
या नाटकामधली जे आपल्याला एक आवडलेली भूमिकाचा उल्लेख करा.
नमस्कार. रंग भरूदे रे आमच्या गणा, राजेश गोसावी लिखित हे नमन कलेवर आधारित असणारं दोन अंकी विनोदी नाटक आपण सादर करतोय आणि या नाटकामध्ये मी सूर्याचा रोल केलेला आहे. आणि त्या निमित्तानं, या नाटकाच्या प्रयोगाच्या निमित्तानं 1997ची 10वीची बॅच आम्ही त्या निमित्तानं एकत्र आलो आहोत. आणि खरोखर हा अतिशय एक आनंदाचा क्षण आहे की आपण वेगवेगळ्या माध्यमातून एकत्र येतो, परंतु नाटकाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी एकत्र आलो, हा खूप एक मोठा वेगळा आनंद आहे. धन्यवाद.